लाडक्या बहिणींसाठी स्टेट बँकेमार्फत आले आहेत दोन अत्यंत महत्त्वाच्या सूचना. ज्या लाडक्या बहिणींनी स्टेट बँकेमध्ये अकाउंट ओपन केलेलं असेल आणि ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता स्टेट बँकेमध्ये सध्या घेत आहेत, अशा लाडक्या बहिणी अशा लाडक्या बहिणींसाठी ह्या सूचना खूपच महत्त्वाच्या आहेत. कारण आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना जवळजवळ सहा हप्ते पूर्णपणे त्यांना मिळालेले आहेत आणि हे हप्ते ज्या लाडक्या बहिणींनी भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये घेतलेले असतील, या बँकेमार्फत या लाडक्या बहिणींना अत्यंत दोन महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ह्या सूचनांकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा आपल्या अकाउंटमधून आलेले पैसे हे कट होऊ शकतात किंवा ते परत जाऊ शकतात. ह्या दोन खूपच महत्त्वाच्या सूचना आहेत आणि त्यातली पहिली सूचना म्हणजे ही लाडक्या बहिणींसाठी खास सूचना असणार आहे. यामध्ये बँकेमार्फत असं सूचित करण्यात आलेलं आहे की ज्या महिला विनाकारण बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नसेल तरीही बँकेमध्ये महिला खूप गर्दी करतात, अशा महिलांसाठी ही सूचना देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासाठी बँकेमार्फत एक खास सुविधासुद्धा काढण्यात आलेली आहे. आणि ही सुविधा म्हणजे बऱ्याच महिला ह्या तालुक्याच्या ठिकाणी आपलं अकाउंट ओपन करण्यासाठी जात असतात किंवा तिथं आपला पैसे आले का नाही हे चेक करण्यासाठी पाहण्यासाठी जात असतात. त्यासाठी अशा महिलांचा त्रास वाचण्यासाठी आणि बँकेतील गर्दी टाळण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामार्फत हा एक नंबर जारी करण्यात आलेला आहे आणि अशा महिलांनी ह्या नंबरवरून फक्त एक मिस कॉल करायचा आहे स्टेट बँकेला आणि आपल्याला तिथंच कळणार आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे किंवा नाही. आपल्याला जर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला असेल तर त्या मिस कॉल केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी आपल्याला एक बँकेमार्फत एक मेसेज येणार आहे आणि त्या नंबरवरती जो मिस कॉल करायचा आहे तो नंबर म्हणजे मित्रांनो आपण स्क्रीनवरती पाहू शकता हाच तो नंबर आहे आणि ह्या नंबरवरून फक्त महिलांना आपल्या जो मोबाईल नंबर लिंक असेल बँकेमध्ये अकाउंट ओपन करताना जो दिलेला त्या मोबाईलवरून फक्त एक मिस कॉल करायचा आहे आणि ह्या मिस कॉलवरून महिला घरी बसल्या बसल्या आपला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला आहे किंवा नाही हे जाणून घेऊ शकतात. त्यांचा तो त्रास त्यांचा वाचणार आहे आणि बँकेतली गर्दीसुद्धा त्यांना टाळता येणार आहे. गर्दीचा त्राससुद्धा त्यांना त्या ठिकाणी होणार नाही आणि त्यांना जो येण्याजाण्याचा खर्च आहे तो सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा होणार नाही. आणि आपल्याला मॅसेजमध्ये स्पष्टपणे कळवण्यात येणार आहे की आपला हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही आणि जमा झाला असेल तो तो किती जमा झालेला असणार आहे असं आणि त्यामध्ये किती आपली त्या खात्यामध्ये शिल्लक असणार आहे, अशा प्रकारचं त्या मॅसेजमध्ये बँकेमार्फत सर्व हे सूचित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची स्टेट बँकेमार्फत ही एक महिलांसाठी खास सुविधा देण्यात आलेली आहे आणि ह्या सुविधाचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असंही स्टेट बँकेमार्फत सर्व महिलांना जाहीर निवेदन करण्यात आलेलं आहे. आणि यामधली दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या महिलांनी आतापर्यंत भारतीय स्टेट बँक बँकेमध्ये अकाउंट ओपन केलेलं आहे परंतु काही महिलांनी आतापर्यंत आपला मोबाईल नंबर लिंक केलेला नसेल, अशा महिलांना मोबाईल नंबर लिंक करण्याचं आव्हानसुद्धा भारतीय स्टेट बँकेमार्फत सध्या करण्यात येणार येत आहे. कारण ह्या हा मोबाईल नंबर लिंक केल्याशिवाय त्यांना ह्या मिस कॉलच्या सुविधेचा लाभ घेता येणार नाही. कारण ज्या महिलांचे अकाउंट अकाउंटला मोबाईल नंबर लिंक असेल अशा महिलांनाच या मिस कॉल सुविधेचा आणि बॅलन्स इन्क्वायरीचा त्यांचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी आपला मोबाईल नंबर लिंक करावा आणि घरी बसल्या बसल्या आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे किंवा नाही हे ते घरी बसल्या बसल्या जाणून घेऊ शकतात आणि त्यांना त्या ठिकाणी घरी बसल्या बसल्या कळणार आहे की आपल्या आपल्याला हप्ता आलेला आहे किंवा नाही. अशा प्रकारच्या ह्या दोन महत्त्वाच्या सूचना स्टेट बँकेमार्फत सर्व लाडक्या बहिणींना देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली? आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.